नमस्कार, मी GAYATRI SURYAWANSHI. आज आपण बनवणार आहेत मुळ्याची भाजी. मुळा आणि मुळ्याच्या पाल्यापासून कशी करतात भाजी, तर चला मग आज आपण रेसिपीला मुळ्याची भाजी करणार आहोत. मुळाचा पाला छान व्यवस्थित स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचा, छान स्वच्छ मिठाच्या पाण्याने धुवायचा. आता आपण मुळ्याचा पाला साईडला ठेवून देणार आहोत. एक मुळा घ्यायचा, मुळ्याची वरची साल व्यवस्थित काढून घ्यायची. आधी आता आपण पाला मुळ्याचा पाला छान बारीक कापून घेणार आहोत. मुळ्याचा पाला छान जेवढा बारीक कापला तेवढा पटकन भाजी व्हायला वेळ लागत नाही. आता आपण छान मुळ्याचा पाला बारीक कापून घेणार आहोत. मुळ्याच्या पाल्यापासून भरपूर फायदे आहेत. मुळ्याची भाजी सहसा कोणी करत नाही, पण आपण करायला पाहिजे. सर्वात पौष्टिक असते ही भाजी. आता आपण मुळ्याचा पाला छान बारीक कापून ठेवला आहे साईडला. आपण भाजीमध्ये मुळा पण टाकणार आहोत एक. तर मुळा छान आता आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे. मुळ्याचा पाला आणि मुळा याच्यापासून ही रेसिपी आहे. आता मुळा छान आपण बारीक कापून घेणार आहोत. सहसा कोणी मुळा खात नाही, तर भाजी करून बघा, खूप छान लागते. फॅमिलीत सर्वजण आवडून खातात, खूप छान लागते ही भाजी. आता आपण सर्व मुळा छान व्यवस्थित बारीक कापून घेणार आहोत. मुळा जितका बारीक कापला तितक्या पटकन भाजी होते. मुळा बारीक कापल्यावर पटकन शिजतो. आता आपण पूर्ण मुळा एक पूर्ण एक कापून घेतलेला आहे. आता आपण पुढची प्रोसेस काय करायची ती बघा. आता आपण गॅस लावला आहे. एक कढईमध्ये तेल टाकणार आहोत आपण भाजीसाठी. आता भाजीसाठी आपण तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत थोडी मोहरी, थोडे जिरं आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे आपल्याला. छान लालसर होस तोपर्यंत फ्राय करायची.
आता आपल्याकडे सुकलेल्या मिरच्या असतात तीन चार, त्या मस्त बारीक कट करायच्या, थोड्या मोठ्या मोठ्याच ठेवायच्या, त्या पण छान फ्राय करून घ्यायच्या आपल्याला तेलात. सुकलेल्या मिरच्या असतात बघा, त्या टाकायच्या. आता थोडा हिंग टाकला आपण, हिंग छान फ्राय करून घ्यायचा आहे. आता त्याच्यात टाकला आपण आता कांदा, कांदा थोडाच टाकायचा आहे आपल्याला. आता कांदा पण छान मस्त फ्राय होऊन द्यायचा, लालसर होऊ द्यायचा थोडा. कांदा छान आता आपला भाजला जाणार आहे मस्त. गॅस मिडियमच ठेवायचा, जास्ती फुल ठेवायचा नाही. हे बघा किती छान भाजला जात आहे. आता आपला कांदा छान लाल भाजोस्तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये बारीक मुळ्याचा पाला कापलेला होता तो टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण त्याच्यात कापलेला बारीक मुळा टाकणार आहोत. आता थोडं मीठ टाकलं आहे आपण त्याच्यात. मीठ टाकल्यानंतर छान फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला मसाला. आता आपण जो बारीक कापलेला मुळा होता तो टाकला आहे त्याच्यात. आता आपण मुळ्याला छान वाफ घेऊन घेणार आहोत. मुळा चांगला व्यवस्थित शिजोस्तोपर्यंत आता आपण त्याला थोड्या वेळासाठी वाफेमध्ये झाकणी ठेवून द्यायची. त्याच्यावरती दोन तीन मिनिटांनी बघायचं की व्यवस्थित शिजलं आहे की नाही. बघा आता आपण बघत आहोत किती छान वाफेमध्ये झाली आहे. मुळा छान व्यवस्थित शिजून गेलेला आहे. आता आपण त्याच्यात काय काय टाकणार आहोत हे पण बघा. बघा मी तुम्हाला जवळून दाखवत आहे. खूप छान लागते खायला, तुम्ही एकदा नक्की करून बघा. आपल्या घरी मुळा आणला की मुळ्याचा पाला फेकला जातो, त्याच्यापेक्षा असं करून बघा. आता आपल्याला मुळ्याचा पाला त्याच्यात टाकणार आहोत. थोडी हळद टाकली आता मी, थोडी चटणी टाकायची आणि थोडे धने पावडर टाकायचं. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा किती सुंदर कलर आलेला आहे. आता आपण हा मुळ्याचा पाला बारीक कापलेला होता तो त्याच्यात टाकणार आहोत. आता आपण हे बघा किती छान कलर आलेला आहे. आता पूर्ण आपण फ्राय करून घेतलेला आहे. आता हा मुळ्याचा पाला टाकून घेतला आहे आपण त्याच्यात.
आता आपल्याला मुळ्याच्या पाल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही नक्की एकदा करून बघा. आपल्या घरी मुळा आणला की पालवरचा आपल्या मुळ्याचा पाला जो असतो तो फेकून देतात, त्याच्यापेक्षा अशी पौष्टिक भाजी करून बघा, खाऊन बघा. खूप सोपी पद्धत आहे, झटकीपट होणारी भाजी आहे आणि भाकरीसोबत तर खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. थोडं मीठ टाकायचं आपण भाजीत आणि एका वाफेवर आता परत आपण त्याला व्यवस्थित पूर्ण एक वाफ घेणार आहोत दोन तीन मिनिटासाठी. आता दोन तीन मिनिटांनी बघा किती छान वाफवली गेली या भाजी, मुळ्याची भाजी. तुम्ही नक्की एकदा करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. कलर किती सुंदर आला आहे बघा. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ नक्की नक्की शेअर करा. धन्यवाद.